छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये सकाळी साडेपाच वाजेच्या दरम्यान वसंतराव नाईक उड्डाणपुलाच्या डिव्हायडरला धडकून गॅसच्या टँकरचा अपघात झाला. ड्रायव्हरचे टँकरवरील नियंत्रण सुटल्यामुळे हा अपघात झाला. टँकर चालकाने घटनास्थळावरून पळ काढला. तर अपघाताची सर्व घटना ही सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. सुदैवाने या घटनेमध्ये कुठलीही जीवितहानी झालेली नाही. छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये सकाळी साडेपाच वाजेच्या सुमारास हा अपघात झाला. अपघाताची माहिती मिळताच पोलीस आणि महानगरपालिका प्रशासनाचे कर्मचारी घटनास्थळी दाखल होऊन ही गॅस गळती रोखण्याचे प्रयत्न सुरू करण्यात आले होते. यावेळी महानगरपालिका आयुक्त आणि पोलीस आयुक्तांनी घटनास्थळाची पाहणी करून नागरिकांना घराबाहेर न पडण्याचं आवाहन केलं होतं. महत्त्वाचं म्हणजे या अपघाताचा सीसीटीव्ही व्हिडिओ हा सोशल मीडियावर व्हायरल होतोय. यामध्ये हे टँकर कशा प्रकारे डिव्हायडरला धडकले हे स्पष्ट दिसून येत आहे. या अपघातानंतर शहरामध्ये एकच भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. मात्र महानगरपालिका प्रशासन आणि पोलीस प्रशासनाने सर्व परिस्थिती ही नियंत्रणात आणली होती.
D C B zone one Nitin Bagade, Chhatrapati Sambhajinagar. Ramgiri hotel परिसरातील एक स्क्वेअर किलोमीटर एक स्क्वेअर किलोमीटर परिसरातील नागरिकांना विनंती करण्यात येत आहे की कृपया त्यांनी एरिया खाली करून तात्काळ एक स्क्वेअर किलोमीटर एरियाच्या बाहेर चालल्या जावे, ही नम्र विनंती. इथे एल पी जी गॅस एक त्याच्या दुर् एक दुर्घटना घडलेली आहे, त्याच्यामधून एल पी जी गॅसची गळती होत आहे आणि यासाठी बराच कालावधी अजून लागणार आहे. टाईम सांगता येत नाही, पाच सहा सात आठ तास किती लागू शकतात. तरी कृपया नागरिकांना विनंती करण्यात येते की तात्काळ त्यांनी इथला पूर्ण एरिया, एक स्क्वेअर किलोमीटरचा एरिया त्यांनी खाली करावा आणि प्रशासनाला सहकार्य करावे.
नगर शहरातील रामगिरी हॉटेलच्या पुढे सिडको बसस्टँडपासून जवळ असलेल्या उड्डाणपुलाच्या सुरुवातीला एक एल पी जी टँकरचा अपघात झाला आणि त्याच्यातून एल पी जी गॅसची गळती सकाळी साडेपाचपासून सुरू आहे. सदरची गळती ही अरेस्ट करण्यासाठी एच पी सी एलचे अधिकारी आणि त्यांची इमर्जन्सी रिस्पॉन्स टीम आलेली आहे. आपला emergency response command control centre उभारलेला आहे जवळच. एक सुरक्षितते सुरक्षिततेची उपाययोजना म्हणून सुरुवातीला आम्ही <clears throat> पाचशे मीटरचा परिसर जो आहे तो इव्हॅक्युएट केला होता आणि आता <clears throat> H P C एलच्या तांत्रिक अधिकाऱ्यांच्या सल्ल्यानुसार आम्ही एक किलोमीटरचा परिसर आहे तो इव्हॅक्युएट करून घेत आहोत. आणि याच्यामध्ये <clears throat> खूप पॅनिक होण्याची काही आवश्यकता नाही, मात्र सुरक्षिततेची उपाययोजना म्हणून एक किलोमीटरचा परिसर आम्ही इव्हॅक्युएट करून घेत आहोत.
बरं, किती वेळ लागेल हे सगळं आवरायला किंवा कंट्रोल व्हायला?
ते सांगणं थोडं अवघड आहे, कारण त्यांच्या तांत्रिक अधिकाऱ्यांशी मी आताच बोललो. सकाळपासून अंदाजे दु अठरा टनपैकी दोन टन गॅस लिकेज झालेला आहे आत्तापर्यंत. बाकीचा गॅस जो आहे तो अजूनही आहे, त्यामुळे रिस्क त्याच्यासोबत आहेच आणि त्याच्यावर शर्थीचे प्रयत्न सुरू आहे. रेस्क्यू इमर्जन्सी रेस्क्यू व्हेकल धुळ्यावरून निघालेला आहे आणि ते सुद्धा आता एक पाच ते दहा मिनटात या ठिकाणी पोहोचेल.
परिस्थिती नियंत्रणात आहे.
पण रिस्क आहेच ना सर.
परिस्थिती नियंत्रणात आहे, घाबरून जाण्याचं कारण नाही. पोलीस यंत्रणा सतर्क आहे, सर्व विभाग जे आहे एमर्जन्सी रिस्पॉन्सचे ते कार्यरत आहेत. स्वतः कमिशनर कॉर्पोरेशन आहेत, कलेक्टर आहेत, आम्ही स्वतः आहोत, आमचा स्टाफ आहे आणि आम्ही या ठिकाणी योग्य ते डिसिजन घेत आहोत.